उन्हाळ्यामध्ये पावसाळ्याची तयारी सगळीच करतात, त्याचबरोबर मी पण आज उन्हाळ्याची तया उन्हाळ्यामध्ये पावसाळ्याची तयारी करत आहे, ती म्हणजे सुक्या मच्छीची. तर ओली मच्छी आणायला कधी कधी टाईम नसतो किंवा पाऊस खूप पडतो तेव्हा जाता येत नाही, म्हणून मग आज मी मच्छी आणलेली आहे. अगदीच वडखळच्या बाजारामध्ये जायला मिळालं नाही म्हणून आमच्या पेणमध्येच होलसेल दुकानं आहेत, तिथनं मी माझ्या मैत्रिणीकडनं मच्छी घेऊन आलेली आहे. वाकट्या, आंबाडी सुकट म्हणजेच कर्दी, त्याचबरोबर मा बोंबील, त्यानंतर अंड्याची सुकट आणली होती आणि भुक्याची सुकट आणली होती. तर ती आज पाहूया कशी साफ करायची किंवा किती किती आणलेली आहे. तर इथे आता आंबाडी वाकट्या अशा कापून घेतलेल्या आहेत. ह्या वाकट्या मी आणलेल्या दोन किलो, पण वाकट्यांचा भाव इतका वाढला आहे की किती घ्यावे आणि किती नाही, कारण की साडेतीनशे रुपये किलोशी वाकट्या मिळायच्या, त्या आता इथे मला ही हजार रुपये किलो वाकटी मिळालेली आहे आणि ती काळी वाकटी जी आहे ती मिळालेली आहे आठशे रुपये किलो. आणि ही कर्दी सुकट, ह्याला मस्तपैकी अशा अंडी आहेत, म्हणजे गावठी सुकट म्हटली जाते याला. तर ही आहे सुकट, त्याच्यामध्ये अशी सासूबाई बघत आहेत की खरंच अंडी आहेत का. मी सांगत होते की ह्याला अंडी आहेत, तर इथे पहा मस्तपैकी अशा अंडी आहेत. ह्याचे काटे बाकी काढताना असं समोरची जी कोलंबीची को समोरची टोक असते ती चांगलीच रुपते. तर सासूबाईंनी बघितल्यानंतर म्हणतात हां बरोबर आहे, ह्यामध्ये अंडी आहेत, मग ही चवीला खूप छान लागेल. तर ती आणलेली आहे मी पाऊण किलो ही आणली होती. आणि त्याच्याचबरोबर इथे मी सुरमई आणलेली आहे, जी सुकलेली सुरमई आहे ती कांद्यावर फ्राय केल्यानंतर मस्त लागते. तर मी खात नाही पण आमचे माझे मिस्टर वगैरे खातात, तर त्यांच्यासाठी मी आणलेली आहे. त्याचबरोबर इथे अर्धा किलो आणि पाव किलो आंबाडी अशी घेतली होती. आणि इथे जी बारीक सुकट असते किंवा सुका जवळा किंवा ह्याला मी आम्ही बुक्याची सुकट अशी म्हणतो, तर ती आणलेली आहे दोन किलो. त्याचबरोबर बोंबील आणले आहेत, म्हणजे निरल्या टाईप, खूप मोठ्या जाड्या आणलेल्या नाहीत कारण जाड्या आवडत नाही किंवा त्याच्यामुळे वैस लागू शकतात. तर ते आणलेले आहेत अर्धा किलो, ते सुद्धा होते आठशे रुपये किलो. तर अशा पद्धतीने आणलेली होती मच्छी. तर एवढी मच्छी सगळी किती रुपयाची झाली असेल तुम्हाला काय वाटते? तर इथे पहा ओवीने टाकला हात त्याच्या मच्छीमध्ये, तर त्या बोंबील असतात त्याचे जे दात असतात ते ओवीच्या हाताला लागले. रागाने तिने तिला दिलं नाही म्हणून तिने पटकन हात मारला आणि ते पटकन तिच्या हाताला लागलं, तर राणू ते काढायला गेली. तर ही भुक्याची सुकट आणलेली आहे मी दोनशे साठ रुपये किलो. तर आमचे सासरे इथे पण साफ करायला बसलेले आहेत आणि सासूबाई आणि मी. तर सासरे पण इथे ते जे बोंबील आहेत त्याचे डोके कापून देतात, म्हणजे तोंड जी कापून देतात, आणि मी आंबाडी साफ करायला बसलेली आहे. तर इथे साफ करायची कशी, तर आंबाडी जी आहे तिची तोंड आहे समोरचं टोक ते काढायचं आणि पाठीमागची शेपूट काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने सर्व साफ करून घेतलेले आहेत. ह्याच आंबाडी करताना खूप वेळ गेली. ऊन असेल तर वरती उन्हामध्ये टाकल्यानंतर कडक झाल्यानंतर ती थोडीशी ठोकली तर त्याची ती टोक समोरची टोकं असतात ती आपोआप मोडतात आणि पाखडून घेतल्यानंतर लगेच सु ही सुकट छान अशी तयार होते. तर आता इथे वाकट्यासुद्धा कापून घेतलेल्या आहेत. वाकट्या तिनेच माझ्या मैत्रिणीनेच कापून दिल्या होत्या, पण त्याची साईडची जी साईडची जी पट्टी होती ती काढायची फक्त राहिली होती साफ करायची. आणि इथे पहा डोकं असं सासरे आमचे ते कापून घेत आहे बोंबलांचे. हा जे के साईडची पर आहे, त्याच्यानंतर डोके आहेत, ते सगळे काढून घेत आहे असे तुकडे करून आणि सासूबाई इथे तुकडे करत आहेत. तर अशा पद्धतीने आमचे सर्व मच्छी ही चौतीसशे रुपयाची झालेली आहे. म्हणजे दोन किलो बुक्याची सुकट, आंबाडी सुकट पाऊण किलो आणि अर्धा किलो सुरमई भा सुकी घेतलेली आहे. वाकट्या दोन किलो घेतलेल्या होत्या आणि बोंबील अर्धा किलो, सगळे मिळून बत्तीसशे रुपये आणि प्लस अजून काहीतरी दोनशे रुपयाचं घेतलं होतं. तर अशा पद्धतीने मच्छी घेतली.